आज हे जवळपास सतराशे एकोणतीस डॉक्टरांची पदभरती त्या ठिकाणी केली. त्याच्यामध्ये एम बी बी एसचे आहेत चौदाशे सेहेचाळीस पदं आणि बी एम एसचे उर्वरित जी पदं आहेत जवळपास दोनशे त्र्याऐंशी काहीतरी ती पदं आहेत. तर आता हे सतराशे चौदाशे सेहेचाळीस पदं ॲज पर the बिंदू नामावली ती पूर्ण प्रक्रिया केली आणि ते पदभरती आज एकाच क्लिकवरती माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या आमच्या चौदाशे सेहेचाळीस डॉक्टरांच्या आय डीवरती ते ऑर्डर पाठवून दिले. म्हणजे जवळपास ninety percent M B B S डॉक्टरांची पदं आमची आज भरली गेलेली आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट न भूतो न भविष्यती, आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये माझ्या टेन्युअर तर पुरतं किंवा का ह्या एकोणीस ते चोवीसचं बोलत नाही, त्याच्या अगोदरपासूनचा जो बॅकलॉग होता डॉक्टरांचा, आश्चर्याचा धक्का देणारी गोष्ट आहे. एम बी बी एसची जी पदं आम्ही होती आणि M B B S plus ह्याच्यावरचे ज्याला हे म्हणू मास्टर डिग्री एम डी किंवा एम एस, तर ते सातशे बावन्न doctor आम्हाला मिळाले एम डी एम एसचे आणि एम बी बी एसचे सहाशे चौऱ्याण्णव.
एम डी एम एसच्या
म्हणजे आतापर्यंत पदव्युत्तर असे doctor कधी खात्याला वन स्ट्रोकमध्ये एवढे मिळालेले नव्हते. हे आश्चर्याची गोष्ट आहे आणि पहिल्या वेळेसच हे झालेलं आहे.
पहिली पहिली वेळेस.
त्याच्यामुळं मला वाटतं आमच्यातला जे काही ज्याला ग्रेड म्हणू मेरिट ह्या पद्धतीनं वाढलेलं आहे आणि वन स्ट्रोकमध्ये चौदाशे सेहेचाळीस doctor मिळण्याची सुद्धा ही पहिलीच वेळ आहे. कारण ह्या डॉक्टरांना पहिल्यांदा कॉन्फिडन्स मिळाला की आपल्याला ह्या ठिकाणी कोणाला चहाही पाजायची गरज नाही, ऑनलाईन सगळी सगळी प्रक्रिया आहे, ट्रान्सपरंट प्रक्रिया आहे. आणि तुम्ही ते अकरा हजाराच्या भरतीच्या वेळेस तुम्ही विद्यार्थ्यांचंही तुम्ही त्यावेळेस बघितलं असेल, विद्यार्थी सुद्धा सॅटिस्फाय होते. त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा आमच्या इतिहासात आम्हाला घडते, आम्हाला दुखदुख होती हे कसं होणार म्हणून, पण आमच्या डोळ्यासमोर सगळी प्रक्रिया राबवली, आम्ही समाधानी आहोत. तसंच ह्या डॉक्टरांचंही केलेलं आहे. अतिशय समाधानी doctor आहेत आणि चांगली प्रक्रिया राबवलेली आहे. आणि जॉईनिंगचाही प्रश्नच येणार आहे, कारण मेरिट प्रमाणात त्यांनाच त्यांच्या प्रेफरन्सप्रमाणे त्यांना त्यांनी सिलेक्ट केलेले ठिकाणं दिले. त्यांनी चार चॉईस द्यायच्या, तीन चॉईस द्यायच्या, त्याच्यापैकी एक चॉईस टिक केलेली त्याला ते सॉफ्टवेअरमध्ये ॲपद्वारे त्याला ते ते ठिकाण मिळालेलं आहे. त्याच्यामुळं त्याचं मॅन्युप्युलेशन करणं किंवा एक मॅन्युअली ते कुठंतरी टिक करणं किंवा त्याचं रद्द करणं हा विषय चाललेला नाही. त्याच्यामुळं each and every doctor is satisfied, those are selected in this interview.